मुंबईचा पहिला सार्वजनिक गणपती मंडळ. आज आपण मुंबईतील मंडळ कोट्यवधी रुपयांच्या सजावटीने आणि सेलिब्रिटींच्या गर्दीने चमकताना पाहतो. पण या सगळ्यात एक मंडळ असं आहे जे आजही साधेपणा, परंपरा आणि संस्कृती जपून आहे. आता ते मंडळ कोणतं आणि या मंडळाची सुरुवात कुठून झाली सांगते. ना भव्य चौकात, ना मोठ्या मिरवणुकीत, ना चमकदार बॅनर मागे, तर गिरगावच्या एका शांत गल्लीत. झालं असं, अठराशे त्र्याण्णव साली देशभरात स्वातंत्र्याची चळवळ पेटत होती. तेव्हाच लोकमान्य टिळकांनी एक वेगळी कल्पना मांडली, मार्ग शोधला. उत्सवांद्वारे लोकांना एकत्र आणण्यासाठी जनजागृती या विचाराने प्रेरित होऊन मुंबईत पहिला सार्वजनिक गणपती उत्सव जन्माला आला आणि तेही केशवजी नाईक चाळीत. अगदी साधं मंडळ, कारण त्या काळात ना ढोल ताशा ना लाईट्स, पण मनात उत्साह, प्रेम इतकं होतं की सगळ्यांमध्ये स्वातंत्र्याची आग पेटली. आणि मग अचानक वर्ष एकोणीसशे एक मध्ये बातमी आली की टिळक स्वतः या मंडळाला भेट देणार आहेत. आणि मग काय, इतिहास रचला. टिळक आले, प्रेरणादायी भाषण दिलं आणि इथूनच गणेशोत्सव एक चळवळीचा भाग बनला. आजही हे एकमेव मंडळ आहे ज्याला टिळकांची उपस्थिती लाभली. गणपती उत्सव फक्त सजावट नाही, तो इतिहास आहे, परंपरा आहे आणि इथूनच तो सुरू झाला आणि सोबतच स्वातंत्र्याचा पहिला आवाज. तुम्हाला या स्टोरीबद्दल माहित होतं का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.